हा KDM 711 हा म्हणजे शरबती गव्हासारखा आहे.
हो.
याला कमीत कमी 2700 ते 3000 रुपयापर्यंत भाव मिळतो.
शेतकरी मंडळी, मी विष्णू फुलारी, vidarbhatlisheti या यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. आज आपण महान या गावी आलेलो आहोत. पुन्हा गव्हाची माहिती आपण भाऊकडून घेऊ की जेणेकरून शेतकऱ्याला यांच्यापासून दोन गोष्टी चांगल्याच देणारे शेतकरी आहेत हे. त्यांचं नियोजन, त्यांची टायमिंग, त्यांचं शेताचं जे आहे ते पूर्णतः एकदम योग्यता मार्गदर्शन करणारे एक शेतकरी आहेत. नमस्कार भाऊ,
नमस्कार,
आपलं नाव सांगा.
माझं नाव विकास गजानन चौके
महान.
महान.
तर हा जो गहू तुम्ही पेरलेला आहे हा कोणत्या कंपनीचा आहे?
हा KDM 711 आहे.
KDM 711.
हो.
तर याला किती दिवस झाले?
हा 25 डिसेंबरचा पेरलेला आहे.
25 डिसेंबरचा.
हो.
बरेच लोकांचे गहू निघालेले आहेत, तुम्ही उशिरा पेरला का? जसं
हो, हा पराठी काढून गहू आहे.
पराठी काढून गहू पेरलेला आहे तुम्ही. जो प्लॉट बसलेला आहे किती एकराचा प्लॉट आहे आपला?
हा 3 एकराचा.
3 एकराचा प्लॉट आहे. तर याची व्यवस्थापन कशा कशा प्रकारे केली तुम्ही? जसं
या गव्हाची बस काही नाही, आम्ही शिफारस अशी केली की बा एकरी 50 किलो पेरला हा, पुन्हा एकरी एक बॅग DAP टाकली आणि त्यातून नाही तर एकदा तणनाशक मारला आम्ही 2,4-D आणि 2 कीटकनाशकचे फवारे काढले
हो 240. हो,
आणि एकदा युरिया दिला समजा, बस, बाकी काही खर्च नाही तर याला.
बस. आणि तुम्हाला काय अपेक्षा आहे की एका एकरातनी किती क्विंटल माल व्हायला पाहिजे तुम्हाला?
सरासरी आम्हाला दरवर्षी 18 ते 20 पोते होते.
हो, यावर
त्या हिशोबानं जसं यंदा जरा गहू मागच्या वर्षीपेक्षा चांगला बसलेला आहे असं अपेक्षा करतो आम्ही 20-22 एकरी व्हावं म्हणून.
तर याच्यावर अळीचा काही प्रादुर्भाव पडला होता का?
हो, पडला होता पण
तर त्यावेळेस तुम्ही काय केलं याच्यावर नेमकं
आम्ही फवारणी केली, पण यावर्षी फवारणी केली, पण यावर्षी असं केलं आम्ही यावेळेस बा रातच्यानं फवारणी काढली आम्ही जसं.
रात्रीच्या वेळेस?
हो, रात्रीच्या वेळेस संध्याकाळी 6 ते समजा 5 ते 9 वाजेपर्यंत.
याचं कारण काय नेमकं?
याचं कारण असं आहे की जसं वातावरण थंड राहते आणि जे आपले किडे काटू कळी आहे ते पुन्हा वरे राहतात, तर आपला औषधीचा गुण फायदा चांगला होते जसं, कारण की उन्हीच्या जसं पावर कमी होते ना औषधचा, तर फायदा जास्त होते.
तर अळीसाठी तुम्ही कोणती दवाई वापरली?
पहिले मारला होता आम्ही रेंज आणि इमॅमॅक्टिन, आणि दुसऱ्या वेळेस मारलं बाराझेट आणि पांडा सुपर.
पांडास.
दुसऱ्या वेळेस मारलेला आहे ना.
दुसऱ्या वेळेस.
आणि एकूण तुम्हाला 3 एकरातनी बी जे आहे ते 50 किलोच लागलं,
नाही, 1.5 क्विंटल, एकरी 50.
एकरी 50 लागलं. असं 3 एकरातनी तुम्हाला 1.5 क्विंटल बियाणे लागलं.
बियाणं लागलं.
तर हा जो गहू पेरला तुम्ही दरवर्षी हाच घेत असता का तुम्ही?
हो, दरवर्षी हात घेत असतो.
हाच घेत आहे ना. तर मागच्या वर्षी या तुलनेत यावर्षी जो रिझल्ट आहे तुम्हाला असं वाटू राहिलं की चांगला पद्धतीनं बसलेला आहे तुमचा.
हो, चांगला होईल, चांगला
तर आता जवळपास याला किती दिवस लागतील तुम्हाला काढायला?
होईल. एक महिना समजा.
एक महिना अजून घेणारच आहे हा.
हो, अधिक समजा अधिक एक पाणी बसते आले आणि पुन्हा वाईनं समजा एक महिन्याचा कालावधी घेते.
एका महिन्याचा कालावधी हा यांचा गहू अजून बी घेणार आहे. तर आता याला फवारणीची काही गरज आहे का?
नाही, आवश्यकता काही नाही, कारण की दाणे भरलेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता बिमारी तर काही दिसत नाही.
हो, नाही, सध्या तर काही असं कीटकनाशक वगैरे काही अडी वगैरे काही दिसून नाही राहिली.
नाही.
परंतु मागे आता काही तुमच्या भागातनी गार पडली होती तर काही गाडीचा काही प्रादुर्भाव वाटला का इकडे? काही
नाही, ते असं आमच्या भागात बाकी भागात पडलं म्हणा गावावर, पण आमच्या भागात नुसतं पाणी आलं, गार नाही ते आलं.
पाणी आलं त्याच्यापासून तुमचं काही असं नुकसान फारसं काही दिसून नाही राहिलं.
नाही नाही, वाचला तो.
आता मला एक तुम्ही सांगा की आता याच्यानंतर फवारणी वगैरे काही नाही, सध्या आखरी आता झालेलं आहे, फक्त एकच पाणी द्यायचं आहे,
बस झालं, एक पाणी देणं आहे आणि बस हार्वेस्टरनं काढणं आहे समजा.
हार्वेस्टरनं करणं आहे. काय मार्केटच्या हिशोबानं तुम्हाला वाटते की माझ्या गावाची मार्केट अशी यायला पाहिजे समजा आता?
हा KDM 711 हा म्हणजे शरबती गव्हासारखा आहे.
हो,
याला कमीत कमी 2700 ते 3000 रुपयापर्यंत भाव मिळते, कारण की पुन्हा याला आम्ही काढल्यानंतर हार्वेस्टरनं ते ट्रॅक्टरच्या मशीननं सफाईसुद्धा करतो.
भाव मिळते. तर अजून काही आहे का तुमच्याजवळ या विषयावर, गव्हाच्या विषयावर काही सांगायचं?
माझं असं सांगणं आहे की एक आणखी दुसरी व्हरायटी पेरली आम्ही एक बॅग यावर्षी, ती बापना म्हणून आहे, पण तोही फार चांगला गहू आहे.
पुडी आणि त्याची पुडीतनी असं काही हे आहे का? जसं
डिफरन्स काय नाही, तसं चांगलं सारखंच आहे ते, पण हा जसं जरा सरसा आहे.
सर तिच्या शेतकऱ्याच्या शेतातनी जाऊन आल्यानंतर ज्या पद्धतीची आज तुमची उंबी अशी पडलेली आहे, फारशी काही भागातनी गहू शेतकऱ्यांना फार कमी झडती लागली, परंतु तुमचं जे नियोजन आहे त्या पद्धतीनं जे तुमच्या झाडाची जे क्वालिटी आहे ते एकदम व्यवस्थित वाटू राहिली आणि त्याची उंबी बी जवळपास फारशी मोठीच आहे.
हो. हो, मोठी आहे. हो, हे KDM 711ची खासियतच ते आहे.
KDM 711ची खासियत हेच आहे ना.
हो.
चला तर ठीक आहे, भाऊनं आपल्याला चांगली माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद. तर तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.